रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 331. माप म्हणे मी मविते, भरी धणी ठेवी रिते, देवा अभिमान नको, माझे ठाई देऊ सको. देशी चाले सिक्का, रिते कोण लेखी रंका, हाती सूत्र दोरी, तुका म्हणे त्याची थोरी. माप म्हणत असते की मी धान्याला मोजणारे आहे, त्यामुळे मी धान्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. पण त्या मापाचा मालक मोजण्याच्या वेळीच त्यात धान्य भरीत असतो, एरवी त्याला रिकामेच ठेवतो. देवा, मला मात्र असा खोटा अभिमान नको आहे आणि तो देण्याची तुम्ही इच्छाही करू नका. देशात ज्याची सत्ता शिक्का आणि नाणे चालते तोच खरा श्रीमंत असतो. ज्याच्याजवळ फुटकी कवडीही नसते अशा दरिद्री नारायणाला कोण विचारतो? तुकाराम महाराज म्हणतात, ज्याच्या हातात सर्व सत्तेचे सूत्र असते तोच खरा मोठा असतो. नुसत्या कोरड्या अभिमानाला अर्थ नसतो. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.